का पेटीयेची पेटीयेची कोण रे त्यांना त्यांका वाटतं जाऊन जाऊन हे लोणी लावले कुळीत पीठ मसाला मिळता.
त्यांचीच आहे ती ऑर्डर सुटीची. हा नाही मी नाही काय आई शपथ नाही मी ना
हे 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 तू जाऊन जाऊन सांगलं आमच्याकडे कुळीत पीठ मसाला मिळता, तुमका हो तर सांगा. या चांगल्या नसताला हेच माका माहिती आहे.
आई मी तुका शपथ सांगतो मला.
तू शपथ घेऊन सांगशील मेलेल्याक जिता करणारा तू, मेलेल्याक जिता करणारा तू माका सांगतो.
अरे मी कायच बोललोय ना.
काकी आमच्याकडे पीठ मिळता
अरे ऐकशील अरे मग ऐकान घेणार मारीन कपाळ.
काय बघा त्या शूटिंग करणाऱ्या टेंटा मारान काढले.
माका दिलाच नाही म्हणू ता.
म्हणून तर थंय जाऊन कल बसलेला. माका वाटलं शूटिंग बघता.
गोड गोड सकाळी उघडला सगळं देते तुमका दोन दुपारी. तरी मी म्हणते ह्या त्यांका खुलवता कसे.
मसाला
ह्या आगाक लावून घेत नाही.
बाला खरी न्यूज यांच्याकडे हा.
हे बाईले
पुष्पा आणि पुणगे दोघावा होती.
हा
पुणगा आपला धंदा कसो होता याच्या पाठीर होता.
हा त्याची वेगळी आयडिया होती, माका माहिती होती ना. बरं आता कुळीत पीठ झालं की
नाही
एकान घेतल्या की दुसरो सांगतलो माकाच गोहाया.
हळद मिळते. वा
हा अजून समजला नाही त्यांका बाकीच्यांका.
आयडिया त्यांनी जाऊन दिवसभरात कालच्या ह्या काम केले.
व्हिडिओ बघत असतीलच आता.
व्हिडिओ करा बघतोच ते करा
पुणग्यान कामाक लावलाय.
तेवढं नाही बघणार ते, तेवढा वेळ नाही तेवढं.
नाही बघतोच ती.
बघले ना बघले ना आपला काय आम्ही खरं तर खरा बोलला ताई कुळीत पीठ मिळतं.
आज गेलीस नाही ती शूटिंग बघायला?
कुठं तिथं नको नाही गेली मी तुझी वाट बघते.
वा वा छान.
काय तुका वाटलं माका येत नसत ना, अशी तुझी समज असत ना,
हम्म नाही माका माहित हा.
ती चुकीची समज आहे ती.
बरं तुका शिकवलेलं त्याप्रमाणे येवकच होया.
हा तुम्ही शिकवल्याच प्रमाणे बरोबर परफेक्ट.
म्हणजे हय हरडू गेलं असता सगळा.
काय म्हणतो
तर काय आपल्याकडे आपल्याकडे मग हा माका वाटलं तकडे घाण नको म्हणून होईलच.
जात्यात बिघाड झाली बिघाड झाली आमच्याकडे. अरे घाणाचा प्रश्नच काय आहे, आकडू घराकडेच नव्हता लागतला.
<laughs>
घुसमट होता.
सगळ्यांची सगळ्यांची घुसमट होणार. नाव भारी हा गावला
बाबलो तकडनं असता घुसमट शब्द ऐकल्यात.
भारी भारी झाली काही बरं झालं.
गाणं म्हण काहीतरी.
तास मी तुका आता म्हणणार होतोय जाते जा जात्यावरची गाणी म्हण.
काही येता काय ना
माका नाही येत. म्हणजे मी असं असं फिरवणार तेव्हा ते हे येणार, ट्रान्सफर होणार बाहेर.
मग ती घुसमटवान घुसमटवान बाहेर
हम्म.
असेच दळत नाही ते, असेच दिलंस तर.
कसे शे करला मग का
करला पण पिठासकट खाशी की का
हा असं सगळा म्हणजे आता परत आसडणार ते.
प्रोसेस लय आहे का पुन्हा आसडायचे, चाळणीन आधी चाळायचे, त्याच्यानंतर ते आसडायचे.
म्हणजे ही
चाळणीन कशाक तो कनेर एका साईडीक मग तो चाळून घ्यायचो पुन्हा.
म्हणजे पिठीसाठी ही सगळी प्रोसिजर.
प्रोसिजर करूची लागता. उगाच नाही पिठी भात मिळत, पिठी करूक सोपी आ पण.
मी म्हणून शिकवलंय ते का
<laughs>
हम्म हे शिकवल्यान तिने नशीब ते दळूक लाग.
पण ह्यानं ए ह्यांना तुकाच कसं शिकवल्यान, ह्यांना तुकाच कसं शिकवलं,
हा
नाही शिकायला एवढं
<laughs> पुष्पक कसा नाही शिकवलं, असं असं प्रश्न होतो माझं.
त्याच्यात त्याच्यात लोकां त्याच्यात कमेंट मारून पण झाली असं व्हिडिओ बोला माझ्या.
पुष्पा बाई गेला ता. ना
पप्पा बरोबर दळतात, यांका कोणाक दळूक येत नाही.
होय तर.
काका काका दळतात
मग पप्पाच दळतात.
हा पप्पा दळतो पप्पा नको.
ह्याच्यात दळला पण जाता प्रॉपर.
हा ह्याच्यात जरा ना तो असो जाड असता बघ पीठ खरखरीत, ता ह्याच्यावर येताला खरा
हा ह्याच्यात. आणि चकियाचा पीठ एकदम बारीक येणार.
बारीक येता, मग त्याच्यात मजा येत नाही. ती वडे खाताना तर बघ जाड असता ता
हा
वडे खाताना वडेचा पिठाक ना तो कनेर वर दिसा कयो.
खरखरीतपणा.
हा खरखरीत.
ऑर्डर घेऊ शकली असतीस तू इथे वडे संध्याकाळचे तुम्हाला जर का पेटीयाची पेटीयाची कोण रे त्यांना त्यांका वाटतं जाऊन जाऊन या लोणी लावले कुळीत पीठ मसाला मिळता.
त्यांचीच आती त्यांचीच आहे ती ऑर्डर पिटीची. हा नाही मी नाही काय आई शपथ नाही मी ना
हे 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 तू जाऊन जाऊन सांगलं आमच्याकडे कुळीत पीठ मसाला मिळता, तुमका हवं तर सांगा. या चांगल्या नसताला हेच माका माहिती आहे.
आई मी तुका शपथ सांगतो,
तू शपथ घेऊन सांगशील
मी खरोखरच सांगतोय म्हणाले
मेलेल्याक जिता करणारा तू माका सांगतो.
माझ्या मारीन धडो म्हणून गाडी घालतात म्हणून.
मेलेल्याक जिता करणार.
नाही अरे मी कायच बोललोय ना.
काकी आमच्याकडे पीठ मिळतं
अरे ऐकशील अरे मग ऐकान घेणार मारीन कपाळ धोंडू ते कुई आहे खर्च हे
कुळीत आयेकडचे सांगण्याचं तात्पर्य त्यांका काय माहिती आहे.
मारीन धरून. ए ती म्हणाली का ती ना कोकमा दाखवूक लागली ना तसं ती म्हणतात ह्याच्याकडे मसाला बिसाला मिळतात.
हा मनाली काकीन खुलवलं ना आमच्याकडे कोकमा मिळतात तेवढं तिचं छान.
म्हणाली का की चांगलं
आम्ही सांगा गेले कोकमा मिळतील काय तर नाही म्हणून सांगतली मनाली काकी.
थांब थांब थांब. हो.
ती म्हणतात बरणेतात आमच्या तिकडे पाठच्या बाजूक तो ह्याच्या काळा स्टँडातून मुजूर घुस.
मग यांनी सांगल्या आमच्याकडे मसाला मिळतो मालवणी.
मी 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 कायच सांगलंय, मी कायच त्यांना सांगलंय नाही,
आयडिया माका प्रत्येकाची माहिती झालेली आहे ना.
मी काय झालं नाही. मी म्हटलं कुळीत पीठ मध्ये म्हणतात
मी आता फोन केल्याने माका कोकमा मिळतात, मी लांबान लावतोय सगळा अख्ख्या रामायण सांगतोय ते तसा तू आमच्याकडे मिळतं
<laughs> मी लांबान लावलाय ना त्यांका पुढे तिनाले बायकांक घालून
त्यावर लगेच कुळीत पीठ आधी दळून घेतले.
ना कुळीत भाजूचे होते आमका कुळीत पीठ नाही.
आहे नसतं तो चिबूड
काय
हे बघा त्या शूटिंग करणाऱ्या त्यांचा मनात काढले पाचशे रुपये त्यांका कामाक लावणार आहे.
माका दिलाच नाही म्हणू ता.
म्हणून तर थंय जाऊन कल बसलेला. माका वाटलं शूटिंग बघता.
गोड गोड सकाळी उघडला सर देते तुमका दोन दुपारी.
काय आम्ही काटे त्यांका घेऊन थंयदा.
बरोबर बरोबर.
मारा काढला
व्हिडिओ बघत असतील ते आता.
व्हिडिओ करा बघतोच ते करा
पुणग्यान कामाक लावलाय.
तेवढं नाही बघणार ते, तेवढा वेळ नाही तेवढं.
नाही बघतोच ती.
बघले ना बघले ना आपला काय आम्ही खरं तर खरा बोलला ताई कुळीत पीठ मिळतं. आणता त्यांका दळूक घेऊया मग.
या करंजी त्यांनी दाखवू काय होता तो करंज्यांचा करंज्यांचा
हम्म.
करंजांचा नाही मग ती बायका बिका त्यांका बोलावची लागणारच ना
दळताना
मग त्यांका तू सुच सुचव, ह्या सुचव एक.
करंजांका.
नाही
बरोबर.
घ्या बाईक करंजे म्हातारे घ्या त्या करंजी बिंजी
कसा
माका कसली कामा.
दाखवता.
कसा करतील माहिती आहे मग? मग तो मेन शॉट हिरोईनचो घेतील दळण्याचो आणि क्लोजअप तुझं लावतील.
नाही नाही चिरण चिरण ह्याचं दाखवते कसा फिरवतात कसा.
नाही नाही, ह्या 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 असा गोल गोल करूचा क्लोजअप घ्यायचो, वाईड शॉट ते मेन हिरोईन.
आम्ही खयचो पण रोल घेत नाही, आम्ही घेऊ चांगलोच घेतो.
वा डायलॉग बघ काय.
असला रोल रोल घेत नाही.
आधी जेवले तरी हे वेगळे वाटतात कुळीत, काहीतरी फॉल्ट आहे.
ते आमच्या माळ्यातले म्हणून तसे असते. तुमच्या बारडायचे म्हणून तसे.
हा बघ कुळदात लगेच ओळखा घेता, कमी पाण्यावरचे ते
हा
मग ते चवीत फरक असता की
कळता बघ कुळीत बघ मुळगासारखे वाटतात लांबनं. हे बघ लांबडे
हा हा.
मळ्यातले आहेत ते.
आमच्या माळ्यातले कोणी
ते पीठ खाताना आठवण काढणार. पूनमताईने कुलून कुलून आम्हाला पीठ गळ्यात मारलं.
काय सांगा या काय
पण तू त्यांना सांगलं ना मसालो मिळता मालवणी पुढच्या वर्षी माझ्याकडेच ऑर्डर करा.
मी त्यांना सांगलेलंच नाही मला काय पण सांगा नको. हो
आता नाही
तोंडावर कळता पण
मी मी खरोखर सांगते, मी त्यांना सांगितलंच नाही मसाला.
तरी मी म्हणते या त्यांना फुलवता कसे. माझ्याकडे होता पीठ, माका सांगायचं मी दिलंय नसतं.
मग दे ना तुझ्या करता तुझ्या करता ती.
माझ्या चार रुपये सुटले नसते. हे काय कामाचा नाही, हे एवढं उपयोगाचा नाही.
तुका चष्मो लागलो तो.
हो नाही काय लाकडा बिकडा मी देतोय, थंयसून पार्सल करतो आणून नाही.
औषध मदत करूची तर काय नाही, आणून तर देत नाही ना, आणून आयत देता.
हो हम्म माताची काढूची काय सांगताय होती.
ठीक आहे अशी ठरलं की टाकलं की झाला घे आई घेऊन जा.
तू किती केला तरी नाहीच म्हणणार काय उपयोग नाही.
हं. हे आता कोळद्याच्या पिठीवर ना बघ किती माती खाल.
स्पीड वाढलो पण तुझं आता पटापट.
हम्म
आता परवा कोणतरी वेगळी येऊची त्यांका मार हो काकी पीठ यांनी माझ्याकडनं घेतलंय, पिठी छानच लागत होती.
नाही ऐक तरी
त्याच्यात धने बिने घालून दे त्यांना, मिरची.
धने घालूचेच असतात, धने नी हळद. कोण कोण काय तंबाखू पुष्पा खाल
आज या पिठी देऊन येणार उद्या त्यांका हळद मिळता गावठी.
आमच्याकडे हळद नाहीच.
सगळ्यान कोट पाय कोट घेऊन येणार मग कोट फाडल्यान सगळ्या.
तू ह्यो पण जा, या पण येता आचऱ्यात.
तू बरे तसं
मी नाही बा,
चार्जर लावला.
मी काय नाही लावलंय चार्जर.
तू तिकडे गेलास चंगबली खाली चंगबली
हा बॅटरी काढून टाका ती.
दोन चार्जर जास्त येतो.
शूटिंग चालू आता.
मी नाही गेले.
काढा ना काय सकाळी तो नाहीच होतो म्हातारो मस्त एक हा गरम पाणी सांभाळा पाणी नाही तुला वा आंबिंग सगळी शंभो शिव शंभो करीन.
थंडी पळाली आता त्याची.
आणि परत काय ते सगळे काय ते देवांचे मंत्र म्हण चार पाच वेळा ट्रॅक घेऊचे लागले त्यांका. हा हरी बेटर असा तो युपी वालेच आणले नाही ना हो.
आणि तिथून दुसरी कोणती
एवढ्या लांब ना आणण्यापेक्षा हय दोन तीन तर त्यांका सांगायचे
तुका हिंदीवालो रोल दिलेले असता तर चालला असता त्यांचा.
मारा नुसता त्यांचा. तो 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 असलो शांत पोरगो तो काय त्याचं नाव त्या
ते हिंदी हिंदी आहे तो
हा युपीचा जोडपे येला त्याच्यात माका बसवते नाही आपलं शांत बसतात.
युपीचा जोडपे आता खंयसून आणले ना पण होत मराठी ती
तो दाखवलेला नाही तो युपीचोच हा पोरगो. पप्पा आता भरतात पैसे काढ देतात आपणा पिक्चरसाठी.
गेलाच कल्याण पुरा.
पवारांका रोल देऊ का पवारांका पेक्षा पवारनिक देते असते ना.
पवारांका एक रोल दिला नाही ना.
अरे हालून टाकला.
Picture hit hit house full ticket.
भैयाचा काम बटर बटर हो खाली बटर टोस्ट.
ही मध्ये मध्ये मागसून डायलॉग मारत असतो.
अरे हे मग वाटतात
हे असतात हे पाठक थोडीच नाही त्यांची.
हो नाही, मी आपलं लांबून बघतो.
पवार
बघू नको काय करतात ता.
हो आता
चुकले बिकले तर सांगा कोया.
पुढच्या टायमाक चुकलं तर सांगणार कोण त्यांका.
तुझ्या संदर्भ ह्या काही दिवसाचा
हा
मी दिवसभर नव्हताय मी
पुण्याचा दिवसभर होता.
खरं बघ, खबर बघ, पुणग्या दिवसभर होता.
कल
त्याचा कसा माहितीये कुळीत पीठ कामाक लावल्या त्यांका.
हो.
ते बसान बसान
मग अरे दिवसभर खाली तकडे बसून
मी दिवसभर नव्हता येत. मी मी काल व्हायचंच होत.
जाऊ
काय वाय तिथं.
उद्या घावण्याच्या पिठापासून त्यांका मिळता घावण्याचं पीठ
हा हा सगळं
मी काल सा- किती ती साडेतीन का गेलंय
दे देता त्यांका ऑर्डर देऊ सांगा.
दरात मिळेल, होलसेल दरात मिळेल.
हा हा असा
त्यांका गावनेच करून घाल सकाळचा नाश्ता.
हो काय नको.
ता ता पण सांगा मी भारी रेसिपी माझी बघा भारी आहे. हा मालवणी रायत्यावर
नाही मी काय सांगलंय
आईच्या जेव घेऊन जा त्यांच्याकडे एक दिवस मोफत तुमचं पस्तीस जणांचं जेवण मी करते.
काय मोफत हय तू कर त्याचे.
नेमकं विचारलं असतं हे आत्ता करतो.
तयार होतील आता.
कोट कशा कोवा
हय जर शूटिंगचा काम करू घेतल्याने असता हय
हो बघा ए त्यांचा खाण्या
हम्म.
कल्लो गेला असतात.
खाण्यापिण्याचे पप्पांचे पन्नास एक हजार रुपये गेले असते आपोआप.
ह्या मात्र करा. घ्या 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 हे घ्या हे घ्या.
याक तरी गाणं म्हण काय ता गबर बर भर भरडता.
चटार पटार तुमचं तोंड चालू हा.
हम्म आमका न्यूज मिळाली ती ही माका माहित नाही मागची न्यूज.
आपला ह्या आगाक लावून घेत नाही.
मला खरी न्यूज यांच्याकडे हा.
हे बाईले.
पुष्प आणि पुणग्या दोघावा होती.
हा पण पुणग्या पुष्पा फक्त बघित होता.
हा होता आम्ही पण
हा बघित होता ह्या
हा
हा तेका फोन करून इला आता.
पुणग्या त्याका
हा त्याका बोल बोलाव ना होता त्याका पुष्पाक.
पुणग्या का पुणगा आपला धंदा कसो होता ह्याच्या पाठीर होता.
हा त्याची वेगळी आयडिया होती, माका माहिती होती ना.
मग तेव्हा आता भरडूक घेतले
आता हजार एक रुपये कामा मस्तपैकी काम होणार त्याचा.
आता
दोन एक दोन तीन किलो देत मग.
नाही एक किलो.
बरा आता कुळीत पीठ झालं की हळद मिळते.
एकान घेतल्यान की दुसरो सांगतलो माकाच गुहाया.
वा
हा अजून समजला नाही त्यांका बाकीच्यांका.
आयडिया त्यांनी जाऊन दिवसभरात कालच्या ह्या काम केले तरी
मी काल सकाळी नव्हतंय, सकाळी काय संध्याकाळी मी गेलो.
आठ दहा आठ दहा दिवसात धंदो होतो दहा पंधरा दिवस बघते. होय दहा पंधरा दिवस जातले.
जातले तेंका उद्या गणपती आणतो.
होय होय हो.
आता गेले आम्ही.
गेले झाले.
मग आम
शूटिंग वाले बोलते चला आमच्या शूटिंग मध्ये यांची
हे हे हय पाच की सहा होत काय करणार, एक गणपती पूजेक लावणार
हा
हम्म
आणि हे मिरवणुकीत जाताना
आणि हे मिरवणूक जाताना एक आमच्या घराकडनं एक मेसूंच्या घराकडनं एक असे ते पांदीत नेणार वाजवी.
अशी वा म्हणजे
हा
ए
वाजवण्याचा कॉन्ट्रॅक्ट परत आपल्याकडे
अरे मग ता परत लेझिमनाथ.
ढोल पथक ढोल पथक लेझिम ना.
परत हा सगळा.
हा सगळं परत
हा मग
होय होय करा आता. कल लवू इलो दोन घाव मारले, दोन तीन कुऱ्हाडे मारल्या, पाच की पाचशे की सहाशे रुपये नेले.
तर माहितीये बघलंय बघलंय ता काय केले नाही माहितीये हो.
सहाशे रुपये.
सहाशे काय केले नाही माहितीये तो भैया कोणतो युपी वालो ना नाही तेका फोडूक लावल्यानी.
मग त्याका समान आहे म्हणजे नाही ना त्याका फोटो त्याचो फक्त ते हे केले लघु
हा
हा
आपण फोटो लावले.
आणि भेतळे भेतळे त्यांनी फोडल्यान असे दाखवल्यानी, नंतर घाम बी भिजवल्यानी त्याका व्हायचो आणि घाम पुसत तसं दाखवल्यानी.
हा आणि लाकडा फोडून गेलो वेगळोच.
हा मग त्याचा चप्पल बिप्पल कट केल्यानी हा तेवढा.
मग कपडे धुताना आपल्या हो कपडे धुताना ह्याच्या बायकोक दाखवले नाही आता मग त्या पोरग्या थंय दाखवणार असा काय ते.
हा
माका तेच घेण्याक काम मस्त केल्यान. किती दिवस आपल्या कधी बारियंका झाडू मारल्यान नाही, झाडू कधी मारलेली नाही ती काल मारूक लावलेली घेऊन.
त्याका विचारल्यानी घाललंय ना कर काय
आणि जेका परत विचारल्यानी तुला येते का झाडू मारता,
शूटिंग वाले एकान तरी व्हिडिओ बघितला म्हणता हे साले मागसून मागसून गजाली भारी मारतात.
हे बघले नी कळते नी.
शूटिंग बघून येतात.
मगाशी लावलेल्या नाही तरी एका नाव
काय पण भैयाचा काम किती वेळ तरी चालू होता.
बघला असता किती वेळ होता तो खारी मेलो इकून इकून परत लाकडे टोस टाकल्याने अर्धे खाली पडले, ता पुन्हा कट करूचा लागला, मेलोच मेलो.
खारी बटोस बटरचा येड त्याच्यातच गेली. येडवर ताच चालू होता.
हो
हो तर क्लिअर ये बरे ते सोडणार ना.
टेन्शन ना ताई.
संध्याकाळी खाऊक तरी बोलवायचा खारी बटर.
ते खाणारच आता देणार काय
अरे पुन्हा पुन्हा तेच भरल्यांनी तसेच टाकले त्याच्यात ते कुत्रे खायल्याचे इटम तर त्यांका ते पिशवे खरबार केला मांजरा बिंजरा
ये
कुत्रा आणि मांजरा.
येत.
त्यांचे हाल झालेत पण या शूटिंगच्या दरम्यान जाम.
त्यांच्या पण त्यांच्यामुळे लवगो लवगो अडकलो पुरट यांच्या पाठी.
का लवग्या नेल्या पाच सात जणांका वरती पोर नेल्या ना गोठे.
ही आता जेवण करतात काली.
पुरा घर त्यांचा घेतलेला
हो पुरा घर नाणी पासून बघलं ना, चुलबिल बनवल्यानी हा, काय काय बराच काय ना काय केल्यानी हा.
बघलं.
आमचा आमचा लाकडी स्टँड
त्यांनीच केल्याने येऊन सगळं
मग त्यांनी त्यांकाच करूचा.
दिल्यानी भांड्यांचा, भांड्यांचा लाकडी स्टँड
हा मग देते काहीतरी जरा कमी.
यांचा नेल्या नाही
ते पण एक टाकलं जाऊ
मध्ये
मी कुलाब दिलं या गंजलेला आता आमचा लावचा.
म्हणजे एकाच जास्तच बक्षीस आहे.
एका कुल्ला.
कुलपाचा भाडा.
तेका हव्या होता तेवढ्यात मी गेलोय ते आज म्हटलं या घेऊन. गोंड्यांची ऑर्डर फुलांची माझ्याकडेच आहे. आता गणपती म्हटलं सहाच्या सहा गणपती का ए
म्हणजे प्रत्येकाचा फायदो आपण फ- नाव येतं पुण्याचा फक्त.
हा
हा त्यांचा फायदा ह्या
हम्म.
ए सहा गणपतींका हार घाला म्हणून सांगणार आहे आता सजुवा हजार भर रुपयाचे.
सांगत नाही येत ते. खैरे होय मग जाताना दाखवू लागतले त्यांका गोंडेनी.
पैसा मोठो बरं त्या का तो दिसलोच नाही या.
हा
कळलं का? ते नंतर मागे
पाचशे रुपये तो आज देवगडा कहू गेलो ताबडतोब बायको घेऊन.
तेवढ्या गे बघ.
त्याच्यात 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 त्यांनी त्यांका ह्याच्यात तिघा जणांका ह्याने गुटाळले.
तुमका सांगा काय हरकत नव्हता.
आता काय पुन्हा भजन बिजन गायन रात्री चालू होता.
रात्री तुमच्याकडे होता मेन मेन
हिच्याकडे मेन न्यूज आहे, मेन न्यूज येऊन दे.
काय
मेन कॅरेक्टर ही होती सगळ्यात कसली.
आणि ही न्यूज हिच्याकडे मेन हा. हिचे लाडक्या बहिणीचे पैसे येले नाही होत.
मग लाडकं म्हणजे तुला सांगते
मग
मग आता तू
कमेंट करा
कमेंट करा तिथं.
मग आता तू वाडीभर ताच सांगत गेला की का?
छत्री थंय ठेव छत्री.
भावानो साष्टांग नमस्कार.
पैसे बंद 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 केल्याबद्दल ए, ए, इनू,
तीन तीन भाव आणि एक माझी बहीण.
हा
हा?
पैसे बंद केल्याबद्दल भावांका साष्टांग नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. पैसे तुम्ही पाठवा पहिले.
हा
मी लाडक्या भावाची बातमी नेहमी इडवं लावून बघतोय.
कसले?
हा भाऊ माझा भाऊ बरो हा का?
हा बरोबर.
नाही हे बघ लाडके भाव माझे.
होय होय हिच्या मोबाईलवर येता.
मग मी ह्या सारख्या बघित असते गो. थायरॉइडची गोळी, प्रेशरची गोळी, डोक्याची गोळी, पिताची गोळी, अधिक हे पाय दुखतात त्या गोळी. मग त्या दीड हजारात माझा जरा भागत होता गोळी यांचा. राखी पाठूसाठी धडपड होतंय, पण काय झाला अडाणी असल्यामुळे खय राखी पाठू भावा
पत्त्या मिळत नव्हतो.
पत्त्या नाही तोच करून किती जणांक सांगय
हा या मी ना.
हा हा
राखी पाठवूया राखी पाठवूया भावाक, नाही तर काय ठाण्यात जाऊन होतो की काय.
हिच्या नावाची पाठवली मी औषध
थांब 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 थांब.
माझ्या नावाची पाठवलंच ना.
नावा घेतली. हा
पण
मग मग
अभिनंदन अभिनंदन.
तरी पण बंद केल्यान पैसे तुझे.
मग
मी नावाची अस्मिताची आणि अशी बहुतेक जणांच्या नावाची पाठवली.
मग आता थांब थांब. आता भाऊबीज येऊच्या भाऊबीज येऊच्या अगोदर पाठवूक काय ते सांग.
हा भाव बिव जेवच्या आधी पाठवायचा.
करणी आता शेवटचा भावाक सांगायचा, तुझ्या पुढे येऊन उपोषणाक बसतलोय.
हा हा.